म्हणजे करवंदाची जाळी आणि मस्त गोड करवंद. त्यांच्यामुळेच कळलं की किती करवंद आहेत. गुड मॉर्निंग आणि आता सकाळचे वाजता आहेत 5 आणि <clears throat> आता उठलो आहे सगळे आणि आता जायचं आहे भीमाशंकरला. आणि मागचा जसा मी ब्लॉग केला होता की सकाळी उठल्यापासून म्हणजे जाईपर्यंत जसा ब्लॉग करत होतो ना, तसाच ब्लॉग मी आज पण करणार आहे. त्यामुळे आत्ता उठलो आहेत आम्ही आणि आता पटकन आंघोळ वगैरे करतो सगळे आणि मग आवरू आणि मग भीमाशंकरला जाऊ, कारण भीमाशंकरला जेवढं लवकर जातो तेवढं लवकर दर्शन होईल, त्यामुळे आम्ही लवकर निघण्याचाच प्रयत्न करणार आहे. सो आता वाजता आहेत 5 वाजता आहेत. सो आंघोळ वगैरे सगळ्यांची करून एक 6पर्यंत आम्ही निघायचा प्रयत्न करतो, कारण की नंतर उशीर झाला की ट्रॅफिक पण असतं आणि आज आहे शनिवार, त्याच्यामुळं गर्दी पण असू शकते. सो त्यामुळे लवकर निघण्याचाच प्रयत्न करतो. त्याच्यामुळे आता पटपट पटपट आवरतो आणि मग आंघोळ वगैरे करून मग निघतो, कारण की भीमाशंकरला जाऊन मला 1 वर्ष झालं. मागच्या वर्षी गेलो होतो जेव्हा आपण गुप्त शिवलिंगाच्या तिकडे गेलो होतो, त्याचे ब्लॉग पण मी आपण केलेले आहे आणि आपल्या चॅनलवरती पण आहे. आणि आज सगळ्या फॅमिलीसोबत जाणार आहे. सो त्यामुळे लवकर निघायचं, कारण मागच्या वेळेस आम्ही सगळे मित्र मित्र गेलो होतो तर मस्त एन्जॉय झाला होता. सो आज फॅमिलीसोबत चाललो त्याच्यामुळे आणि लवकरच निघूयात, म्हणजे पटपट आवरूयात आणि आता निघूयात. सो मी डायरेक्ट तुम्हाला आता रोडवरती भेटतो.
हे गुप्त भीमाशंकर तुम्ही जाऊ पण नाही शकत.
हो का?
आम्ही जाऊन आलो गुप्त भीमाशंकर आणि हे नाही चालणार, मुली वगैरे नाही चालत, पोरी.
जंगलात.
जंगल आहे पूर्ण गुप्त भीमाशंकरला.
तिथंच आहे का? नाही, पुढे थोडस.
पुढे आहे तिथून रस्ता विचित्र आहे
ओंकार जाऊन आला, त्यांना मी व्हिडिओ बघित दाखवला त्यांनी मला, पण मी नाही गेले तिकडं.
खूप आतमध्ये गुप्त भीमाशंकर. मस्त आम्ही आता भीमाशंकरला चाललो होतो, पण इथं रस्त्यातच आम्हाला करवंदाचं झाड सापडलंय, म्हणजे करवंदाची जाळी आणि मस्त गोड करवंद, खूप करवंद आहेत. मस्त असे काळे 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 भरपूर आहेत. <laughs> मी पण खातच बसलोय. <laughs> तो झटकायचा थोडा. अरे भरपूर आहेत.
अशी मस्त करवंद आहेत. मस्त तिकडे गाडी लावली आणि इकडे सगळे सगळे पूर्ण फॅमिली आम्ही खाली उतरलो <laughs> करवंद खायला. करवंद आहेत. कुठलं गाव आहे रे? कुठलं गाव आहे? बघणाऱ्याला दिसतं बरोबर. किती करवंद तसे. ए तिकडं नसते. मस्त करवंद खालतो, नंतर भेटतो. असे करवंद आहेत. अरे हे गोड आहे तिकडले. नाही काय करत.
आणि इकडं पार्किंग आहे सगळं, इकडं गाड्या पार्क करतात. सो गर्दी आहे, त्यामुळे गर्दी नसेल तर डायरेक्ट मंदिरापर्यंत गाडी घेऊन जातो आम्ही. पण आज गर्दी खूप जास्त आहे आणि उशीर झाला थोडा. मग सकाळी लवकर आलो तर आम्ही डायरेक्ट मंदिरापर्यंत गाडी घेऊन जात असतो. त्यामुळे बघूयात आता इकडं गाडी लावायची आणि निघायचं. आता मस्त आपण भीमाशंकरमध्ये आलो आणि पार्किंग आहे, कारण की आज शनिवार आहे, त्याच्यामुळे खूप जास्त गर्दी आहे. सो आता इथे गाडी पार्क करतोय आणि मग इथून पार्क करून आम्ही जातो मंदिरामध्ये. आणि मंदिरामध्ये पण आता गर्दी असेल, कारण की आता 8 वाजता आहेत. सो थोडासा गर्दी आहे. सो आता गाडी कुठे, स्वतः जाऊयात आणि गाडी पार्क करूयात आणि निघूयात.
आज शनिवार असल्यामुळे आपल्याला बराच वेळ लागला, म्हणजे आम्हाला इथे पोचायला आता 11 वाजता आहेत. आम्ही घरून निघालो होतो 6 वाजता, इथे पोचायला आम्हाला वाजलेत 9, कारण की रस्त्यामध्ये पण आम्हाला थोडंसं ट्रॅफिक वगैरे लागलं, त्याच्यामुळे 9 वाजता आम्ही पार्किंगच्या तिथे पोचलो. थोडंसं पार्किंग करणं वगैरे तिथे पण गर्दी होती, त्याच्यामुळे त्या सगळ्या करण्यात उशीर झाला. आणि त्याच्यानंतर मग तिथून पार्क करून दुसरी गाडी पकडून आता इथे मंदिरात आलो, तर आता 11 वाजता पोचलो इथे. सो मग आता इकडे मंदिराच्या आतमध्ये चाललो, तर इथे पण अजून तरी काही गर्दी दिसत नाही आहे. सो आता पुढे कुठपर्यंत आपली लाईन, आणि हे माकडं वगैरे असे बसलेले होते. सो आता कुठपर्यंत लाईन आहे तिथपर्यंत आता चालत जायचं आणि जेव्हा लाईन मिळेल तेव्हा मग लाईनमध्ये थांबावं लागेल. आणि जास्त गर्दी असेल तर मग डिरेक्ट दर्शन करावं लागेल, किंवा जास्त नसेल तर मग काय लाईनमधून जाऊन पण आपण दर्शन करू शकतो. त्यामुळे आता बघूयात, आता पुढे गेल्याच्यानंतर कळेल की आपल्याला किती गर्दी लागते. सो आज भरपूर गर्दी, म्हणजे पार्किंगवरून तरी कळतं की भरपूर गर्दी आहे, कारण की आज 3 पार्किंग एरिया तिन्ही पार्किंगचे ते ओपन होते आणि तिन्ही ठिकाणी पार्क करत होते. आणि जेव्हा गर्दी नसते तेव्हा डायरेक्ट मंदिरापर्यंत गाडी येते किंवा सकाळी लवकर जरी आलो, कारण मी भरपूर वेळा आलो तर मंदिरापर्यंत गाडी येते. पण आज शनिवार रविवार त्याच्यामुळे गर्दी जास्त आहे, त्याच्यामुळे लांबच गाडी लावावी लागली, कारण की आम्हाला यायला पण उशीर झाला. सो आता तेच चाललो आहे आतमध्ये, बघूयात आता कुठपर्यंत लाईन आहे. आणि आमचं मस्त दर्शन वगैरे झालं ना, आता दर्शन करून आम्ही बाहेर आलो. खूप सुंदर दर्शन झालं, गर्दी होती पण दर्शन व्यवस्थित झालं. 2 तासामध्ये आमचं दर्शन झालं.
मस्त दर्शन करून येत होतो आणि मस्त इकडं करवंद आणि जांभळाची झाडं आहेत, मस्त जांभळ. इकडं सगळं करवंदन जांभूळच आहे, गोड आहे, जांभळच असतो. चल, काही गोड आहेत आणि काही आंबट लागतात. हा, तुरट तुरट.